नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, कशात बाळांनो सगळे? मी प्राध्यापक Vishal Tupe, maths by Tupe sir आपला YouTube channel. तर बाळांनो, आज तुमच्यासाठी मेरिटचं प्रकरण मी घेऊन आलो, ज्याचं नाव आहे अंकगणित श्रेणी. आताच्या पाठीमागच्या पुणे ग्रामीणच्या परीक्षेला याच्यावरती दोन उदाहरण तुम्हाला आले होते. हे प्रकरण आणि संभाव्यतेचं प्रकरण जर मुलांना अवघड वाटतं तर त्यातलंच आज मी तुमच्यासाठी अंकगणित श्रेणीचे दोन टाईप मी आज तुमच्यासाठी घेऊन आलोय. बघायचं कुठला तर या बरं. अंकगणित श्रेणी, नेमकं श्रेणी म्हणजे काय हे पण आपल्याला पाहायचं. या आपल्याला दहावीला हे प्रकरण होतं बघा. मग थोडंसं तुम्हाला काहीतरी माहिती असेल, जरी काय माहीत नसलं तरी जाऊ द्या, काय अडचण नाही, आपण बघूयात. त्याच्या अगोदर बाळांनो, you play स्टोअरला maths by Tupe sir नावानं आपलं एक ॲप आहे, ज्याच्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, भूमिती आणि बीजगणित या चारही विषयाची चांगल्या प्रकारची तयारी होण्यासाठी आपण एक ॲप बनवले. दोन हजार आठ पासून आतापर्यंतच्या सगळ्या प्रश्नपत्रिकेचं अनालिसिस करून भरतीला नेमके प्रश्न पडतात काय एवढंच त्याच्यामध्ये दिले. त्याच्याशिवाय वेगळं काय करायची गरज नाही, पुस्तक सुद्धा वापरायची काय गरज नाही, इतकं आपण त्याच्यामध्ये दिले. या जवळजवळ तीनशे व्हिडिओ आपण त्याच्यामध्ये टाकलेले आहेत, बेसिक पासून ॲडव्हान्सपर्यंत ऑल टाईपचे उदाहरण आहेत. तुम्ही ज्या विद्यार्थ्यांना भरतीची तयारी करतायत अशा विद्यार्थ्यांनी जर तुम्हाला ऑफलाईन बॅच करता येत नसेल तर ऑनलाईनच्या माध्यमातून जे आम्ही ऑफलाईनला शिकवते तेच ऑनलाईनला शिकवते. फक्त तुम्ही बघताय कसं, किती मन लावून आणि तुम्ही नोट्स किती चांगल्या काढताय याच्यावरती तुम्हाला ते ऑनलाईनचा फायदा होणार आहे. तर मला अतिशय चांगली अशी बॅच आहे, ज्या विद्यार्थ्यांना ती बॅच घ्यायची असेल त्यांनी ती बॅच खरेदी करावी. तर या बायांनो काय सांगितलं मी आता, आपल्याला अंकगणित श्रेणी नावाचं प्रकरण शिकायचं. तुमच्या मनात आलं का की नेमकं श्रेणी म्हणजे काय, अंकगणित श्रेणी? तर ऐका आता मला सांगा, पाच आहे, पाच नंतर नऊ आहे, नऊ नंतर तेरा आहे, तेरा नंतर सतरा आहे, असं मी वाढवत चाललो या. म्हणजे ही मालिका आहे ना, अंकांची मालिका आहे, बरोबर आहे, अंकांची मालिका आहे. पण या अंकांच्या मालिकेमध्ये एक विशिष्ट क्रम आहे, बघायचं आहे का? पाच नंतर नऊ आला म्हणजे मी चार चार मिळवला, नऊ नंतर चार मिळवला, तेरा नंतर चार मिळवला, असं प्रत्येकामध्ये चार चार मिळवत मालिका तयार होणार आहे. म्हणजे मी काही अंक कसे पण लिहिले नाहीत, ते एका विशिष्ट क्रमाने लिहिलेत, म्हणजे त्यांच्यामध्ये क्रम समान आहे म्हणून त्याला श्रेणी म्हणायचे. क्रम समान आहे ना, कधी कधी मालिका कमी पण होणार आहे. आता बघा बरं, समजा तीन आहे, बघा बरं, ही मालिका सुद्धा वाढत चालली आहे. या सुद्धा मालिकेमध्ये एक विशिष्ट क्रम आहे. काय क्रम आहे बघा बरं, तीनच्या दुप्पट आहे का, तीनच्या दुप्पट सहा आहे, सहाच्या दुप्पट बारा आहे, बाराच्या दुप्पट आहे, चोवीसच्या दुप्पट आहे. कळतंय का? म्हणजे इथला गॅप समान आहे, फक्त तो गॅप पट्टीमध्ये आलाय, पटपटमध्ये गॅप आलाय. म्हणजे गट हा अंकात पण येऊ शकतो आणि पटीत पण येऊ शकतो. मग अशा मालिकांना श्रेणी म्हणायचं की ज्याच्यामध्ये प्रत्येक पदामधला गॅप समान आहे, मग तो अंकातला असेल किंवा पटीतला असेल, याला म्हणतात श्रेणी. आणि बाळांनो, याच श्रेणीचं दोन प्रकार पडतात. एकाला म्हणतात अंकगणिती श्रेणी आणि दुसऱ्याला म्हणतात भूमितीय श्रेणी. तर ऐका, ज्याच्यामधला गॅप हा वाढत जातो किंवा कमी होतो अंकामधला बरं का, त्याला म्हणतात अंकगणिती श्रेणी, अंकामधला. आणि ज्याच्यामधला गॅप हा पटीमध्ये वाढतो, पटीमध्ये बरं का, मग कमी होईल किंवा वाढेल पटी पटीमध्ये, त्याला म्हणतात भूमितीय श्रेणी. तर पोलीस भरतीला अंकगणिती श्रेणी ही आहे. तर मग आज आपण त्याचे दोन प्रकार आज आपण पाहणार आहे. चला बाळांनो, तुम्हाला श्रेणी म्हणजे काय सांगितलं, मालिका ज्याच्यामधला गॅप समान असतो त्याला. परत प्रकार मी सांगितलं, अंकातला गॅप समान आहे आणि पटीतला गॅप समान आहे, त्यांना अंकगणित आणि भूमितीय श्रेणी म्हणतात. ओके, तर ही नेमकी उदाहरणं सोडवायची कशी ते आज आपल्याला बघायचं आहे. या बाळांनो बघा, श्रेणी म्हणजे एक अशी विशिष्ट क्रमिक आहे, म्हणजे मालिका आहे की जिच्यामध्ये कोणत्याही दोन क्रमागत पदामधील संबंध सारखाच असतो. कळलं का? बघा, संबंध सारखा असतो. मग पाच आठ अकरा बघा ना, पाच आणि तीन, आठ आणि तीन, अकरा आणि तीन आहे का गॅप समान, म्हणून त्याला क्रमिका म्हणायचं किंवा श्रेणी म्हणायचं. यात बघा बरं, चार दुने आठ, आठ दुने सोळा, सोळा दुने बत्तीस दुने, आला का पट्टीमध्ये, पण समांतर आहेच ना, त्याला म्हणायचंय श्रेणी. कळलं का? गॅप समान किंवा पट समान. ठीक आहे. चला बाळांनो, आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की श्रेणीचं दोन प्रकार पडतात. अंकातला गॅप असेल तर अंकगणिती आणि पटीतला गॅप असेल तर त्याला आपण भूमितीय श्रेणी म्हणतोय. ठीक आहे. या तर बाळांनो, आता अंकगणित श्रेणी आपल्याला शिकायची. या या ज्या क्रमिकेमधील संख्या सारख्या क्रमाने वाढतात किंवा कमी होतात, काय बी होऊ द्या, वाढू द्या किंवा कमी होऊ द्या, पण गॅप समान पाहिजे, तिला अंकगणित श्रेणी म्हणायचं. बघायचंय का? बघा बरं, दोन नंतर चार कसा आला? दोन मिळवून चार आणि दोन सहा, सहा आणि दोन आठ, आठ आणि दोन दहा. आला का प्रत्येकामध्ये गॅप दोनचा समान आहे? इथे या बरं, एक आणि पाच चार झालं, पाच आणि चार नऊ आणि चार तेरा आणि चार, आहे का चारचा फरक? समान फरक आहे, म्हणून त्याला अंकगणित श्रेणी म्हणायचं. तर ऐका, या मालिकेतलं जे पहिलं पद असतं का त्याला टी वन म्हणायचं. पदाला इंग्लिशमध्ये टर्म म्हणतात, म्हणून टी वन म्हटलंय. T one, T two, T three असं वाढत जाणार आहे. टी फोर, टी फाय, जेवढी पद आहेत तेवढी. किंवा बाळांनो यातलं जे पहिलं पद असतंय का त्या पहिल्या पदाला ये सुद्धा म्हणतात. का ये म्हणतात माहिती आहे का? ये का म्हणतात? कारण ए बी सी डी ची सुरुवातच येणे झाली ना, म्हणून पहिल्या पदाला ये म्हणतात. सांगा बरं, इथं ये किती आहे? दोन आहे. आणि या मालिकेमध्ये ये किती आहे? तर एक आहे, पहिलं पहिलं पद. ठीक आहे. आता सांगा, आता तुम्हीच म्हणताय गॅप वाढत चाललाय, तर जो गॅप असतो का त्या गॅपला बाळांनो म्हणतात साधारण फरक. गॅपला काय म्हणतात? साधारण फरक. कळतंय का? किंवा समान फरक. आणि तो बाळांनो डी या अक्षराने दाखवतात. डी म्हणजे डिफरन्स, फरक, डी ने दाखवतात. कुठं नाही कळलं सांगा. दोन तीन गोष्टी मी सांगितल्या. पहिल्या अंकाला ए म्हणायचं, ए, आणि जो गॅप आहे त्या गॅपला डी म्हणायचं. कळलं का बघा. आता खऱ्या अर्थानं परीक्षेला प्रश्न कसा विचारतात ना ते मी आज तुम्हाला शिकवतोय. कोणत्याही क्रमांकावरील पद काढणे. मी एक मालिका लिहून दाखवतो तुम्हाला आता. बघा आता, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की नेमकं आपण काय शिकणार आहे ते. कळला का प्रश्न? तुम्हाला ते एखादी मालिका देतात, अकरा, पंधरा, एकोणीस, तेवीस अशी मालिका देतात. मला सांगा बरं, तेवीस कितवं पद आहे? चौथं. मग पाचवं, सहावं, सातवं, आठवं, नववं, काहीतरी बारावं पद येईल ना.
म्हणजे तुम्हाला बारावं पद कोण आहे शोधायचं. म्हणजे एका ओळीमध्ये पोरं बसलाय तुम्ही, समजा तुझा क्रमांक तिसरा आहे, तू बसलाय आणि पाठीमागं कोणतरी बारावा असेल ना, तर त्या बाराव्या पोराचं मला नाव सांगायचं. संपला प्रकार. कोणतरी बारावा आहे, कोणतरी पन्नासावा आहे, तो अंक कुठला आहे हा मला शोधायचा. असा हा पहिला प्रकार आहे, कोणत्याही क्रमांकावरील पद काढायचं. तर त्याच्यासाठी बाळांनो हे सूत्र आहे. सूत्र लक्षात राहू द्या किंवा नाही राहू द्या, मला काय गरज नाही, कारण मी सूत्राने शिकवणारच नाही. फक्त पुस्तकामध्ये सूत्र असते म्हणून मी तुम्हाला हे सांगितले. बघायचं आता नेमकं काय ते. पहिला प्रश्न काय बघा आता, सात बारा सतरा बावीस या अंकगणित श्रेणीमधील साधारण फरक. फरक म्हणजे बाळांनो त्याला डी म्हणतो, आणि गॅप, मग तुम्हीच सांगा ना प्रत्येकाच्या मध्ये गॅप किती आहे? सात आणि पाच बारा, बारा आणि पाच सतरा आणि पाच, प्रत्येकामध्ये गॅप कितीचा आहे? पाचचा आहे. संपलं उत्तर. प्रश्न तोच विचारलाय, साधारण फरक किती, तर तो पाचचा आहे. कुठं नाही कळलं सांगा. ओके चला आता या. तर बाळांनो तीन आठ तेरा अठरा आहे या अंकगणित श्रेणीचं पंधरावे पद कोणते? आता चालू झालं बघा खऱ्या अर्थानं. पहिलं दुसरं तिसरं चौथं पद आहे, इथं कुठंतरी पंधराव्या क्रमांकावर कोणतरी आहे, मग तेच तुम्हाला विचारले पंधरावं पद. तर ऐका आता सोडवायचं कसं बघा, मी काय म्हणतोय, जरी पंधरावं पद दिलं तरी आपण चौदाच पद आहे समजायचं, का माहिती आहे का? तर आपण त्यातलं पहिलं पद लिहून घ्यायचं असं, कळतंय का बघा. पहिलं पद लिहून घेतलं तर मला एक सांगा रे, आता इकडं पद किती उरतील? टोटल तर पंधरा पद दिलेत ना, मग पंधरा पैकी पहिलं पद घेतलं म्हणजे उरली किती? चौदा. कळतंय का? म्हणून एक पद कमी करायचं, मग चौदा पद उरली आणि प्रत्येकाच्या मधला गॅप शोधा कितीचा आहे बघा बरं, पाचचा गॅप आहे का? म्हणून त्या गॅपने त्याला गुणायचं काम करायचं. संपलं उत्तर. आता बघा बरं, मी पहिलं पद लिहिलं, जरी पंधरा पद दिली तरी मी चौदा घेतली आणि गुणिले गॅप, आलं एक उत्तर. मग तीन अधिक चौदा पंचे सत्तर आणि सत्तर आणि तीन किती रे? त्र्याहत्तर. संपलं की मग या मालिकेतलं पंधरावं पद कुठलं आहे? तर त्र्याहत्तर आहे. कुठं नाही कळलं सांगा, किती सोपं पाहिजे अजून सांगा बरं. संपलं की पंधरावं पद कोण आहे? त्र्याहत्तर आहे. ठीक आहे, चला पुढचं करा बरं. चला तुम्ही करा बरं. या मालिकेचं अठरावं पद शोधायचं आहे, अठरावं पद.
कितवं पद? अठरावे पद शोधा. जमतंय का? चला, कोणत्या तरी क्रमांकाचं पद शोधायचं. आपण काय करतोय? पहिलं पद लिहायचं अधिक. जरी अठरा पद दिली तरी आपण समजायचं सतराच पद आहे ते. आणि गुणुले गॅप सांगा, प्रत्येकाच्या मध्ये बघा बरं सहाचा गॅप आहे का? गुणा सहाने त्याला. संपलं उत्तर. एक अधिक सतरा सक किती रे? सतरा सक एकशे दोन आणि एकशे दोन मध्ये एक मिळवा एकशे तीन. संपलं उत्तर. म्हणजे अठरावं पद कुठलं आलं? एकशे तीन. काय सोपं पाहिजे सांगा बरं अजून याच्यापेक्षा. पण तुम्हाला जर माहिती असेल की नाही बाळांनो तरी उत्तर तुम्हाला काढता येणार आहे. कळतंय का बघा, बरोबर ना? ठीक आहे. बघा आता सात अकरा पंधरा एकोणीस जावा असं आणि एकशे सव्वीसावं पद शोधायचे. बघा गडे आता, हे पोरांनो बघा आता एकशे सव्वीसावं पद शोधायचे. मग कोणतरी येणार एकशे सव्वीसाव्या क्रमांकावर. बघा मग पहिलं पद लिहायचं अधिक, जरी एकशे सव्वीस दिली तरी आपण एकशे पंचवीस घ्यायची आहे की नाही, एक वजा करायचा आहे. आणि गॅप बघा बर, सात आणि चार अकरा, अकरा आणि चार पंधरा, चारचा गॅप आला. सांगा मग आता सात तासात करा बरं यांचा गुणाकार. मला तर येतोय बाबा किती? पाचशे, बरोबर आहे पाचशे. आणि तुम्हीच सांगा मग पाचशे मध्ये सात मिळवा, संपलं. पाचशे सात तुमचं उत्तर आलं. कुठं नाही कळलं सांगा, संपलं. चला बाळांनो अजून एक तुम्ही करा बरं एवढं. चला संपलं, काय अडचण असू द्या, प्रकार संपलाय. आता बाळांनो आपण पुढचा प्रकार बघतोय, एकूण पदे काढणे. फसवू का आता? बघा आता मला एक सांगा रे बाळांनो, समजा मी एक मालिका लिहितो, हा. असं लिहितो हा. आता मला सांगा, मी म्हणतोय या मालिकेतील एकूण पदे किती?
मागाच्या प्रश्नात आणि आताच्या प्रश्नात फरक आहे. मागाशी मी विचारायचो ब्याण्णवे पद कोणते, सतरावे पद कोणते. आता तुम्हाला शेवटचं पद मी दिलंय, तुम्हाला नाही काढायचं, फक्त ते मोजायचंय. म्हणजे उदाहरणार्थ एका लाईन मध्ये सचिन बा सचिन बसला या एका लाईन मध्ये, मग सचिनचा क्रमांक आहे सव्वीसावा, तर लगेच कळलं ना की त्या ओळीमध्ये सव्वीस पोर आहे ते, सचिन शेवटी बसलाय सव्वीसावा, सव्वीसावा आहे. पण तसंही तर तुम्हाला माहित नाही आता की ब्याण्णव जो पोरगा आहे तो कितवा पोरगा आहे हे तुम्हाला काढायचं. आता हा वीस कितवा आहे, एक दोन तीन चार, वीस चौथा पोरगा आहे, तसा ब्याण्णव कितवा पोरगा आहे हा तुम्हाला काढायचा आहे. म्हणजे मागाच्या प्रकारचा ना यात फरक पडला बरं का. तुम्हाला आता शेवटचं पद दिलंय, हा दिलंय ना, मग ते कितवा हे तुम्हाला काढायचंय. तर बाळांनो प्रकार बदलला, एकूण पदे काढणे. जर शेवटचं पद दिलं तर अशा वेळी काय करतात माहिती आहे का, या दोघा जणांची करतात वजाबाकी. काय करतात? वजाबाकी. करा बरं वजाबाकी. मग ब्याण्णव मधनं आठ गेले चौऱ्याऐंशी, बरोबर आहे. यांची करायची वजाबाकी आणि याला भागायचं गॅपने. बघा बरं, आठ आणि चार बारा आणि चार, भागा गॅपने, लावा भाग, चार दोन्ही आठ, चार एक चार. पण हे उत्तर नसतं, याच्यामध्ये एक मिळवायचा असतो. कारण आठवलं का मागाशी आपण पहिलं पद सोडायचो ना, पण ते धरावं लागेल ना, म्हणून बावीस पद आहेत. संपलं. कळला का प्रकार? मग वजाबाकी करायची, गॅपने भागायचा आणि एक मिळवायचं. चला एकूण पदे काढण्याचा प्रकार आहे, दाखवा मला हे सोडवून तुम्ही. चला मी आत्ता सांगितले काय करायचं ते. या मालिकेतील एकूण पदे शोधायच्यात आणि तुम्हाला शेवटचं पद माहिती आहे, तर डायरेक्ट या मालिकेतल्या पहिल्या आणि शेवटच्या पदाची वजाबाकी करायची. चला सांगा, एकशे आठ मधनं बारा गेले, करा. एकशे आठ मधनं बारा गेले आणि त्याला गॅप चारने भागा करा. चला मला तर कळले, शहाण्णव येते बघा, यांची वजाबाकी शहाण्णव आली आणि भागा चारने भर. चला किती, चोवीस का? पण शेवटी एक मिळवायचं काम करायचं, म्हणजेच या मालिकेमध्ये एकूण किती पदे आहेत? पंचवीस पदे. संपलं उत्तर. कुठं नाही कळलं सांगा. शेवटचं पद पहिलं पद यांची वजाबाकी भागायचं गॅपने, है ना. प्रत्येकाच्या मध्ये बघा ना, बारा आणि चार, सोळा आणि चार, गॅपने आणि शेवटी एक मिळवायचं काम करायचं. कुठं नाही कळलं सांगा. चला पुढचं एक तुम्ही ते करून दाखवा बरं मला. चला.
दाखवा कितवे पद छप्पन्न आहे सांगा. चला दोन पाच आठ कितवे पद छप्पन्न आहे. याचाच अर्थ बाळांनो तुम्हाला शेवटचं पद दिलंय, फक्त ते मोजायचं काम करायचे. सांगा आता ठरलंय काय, एकूण पदे काढताना पहिलं आणि शेवटच्या पदाची वजाबाकी, छप्पन्न मधनं दोन कमी करायचा. सांगा गॅप बघा बरं, तीनचा गॅप आहे का? बघा तीनने चला चोपन्न भागिले तीन लावा भाग, चला तीन एके तीन बरोबर का, तीन आठ चोवीस. पण शेवटी एक मिळवायचा. याचाच अर्थ बाळांनो या मालिकेमध्ये एकूण किती पद आहे ती? एकोणीस पद आहे ती. कुठं नाही कळलं सांगा. मेरिटचं प्रकरण आहे बरं का हे. हे दोन्ही प्रकार महत्वाचे आहेत, दोन्ही उदाहरण परीक्षेला आलेले आहेत हा. ठीक आहे, चला बरं एवढे करून दाखवा मला. चला चारने भाग जाणाऱ्या, हे फसतायकडे तुम्ही आता, चारने भाग जाणाऱ्या दोन अंकाच्या नैसर्गिक संख्या किती आहेत त्या? प्रकार आताचाच आहे बरं का, पण बाळांनो तुम्हाला मालिका माहित नाही, हा प्रश्न आहे. मालिका माहित नाही, आपण तयार करू ना. सांगा बरं, चारने भाग जाणारी दोन अंकाची सुरुवात कुठून होते? चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा. बघा ना बाराने सुरुवात झाली का नाही? चार आणि आठ ह्या एक अंकी आल्या, मग बारा पासून काय रे चारचा पाडा, बघा बरं असा आहे का पाडा. आणि तुम्हाला विचारलंय काय शेवटची दोन अंकी, कारण दोन अंकीच विचारल्यात ना, मग दोन अंकाचा शेवट कुठे होईल रे? ज्याला चारने भाग जाईल शहाण्णवला, कारण शंभर तर तीन अंकी आहे, शहाण्णवला. कळली का मालिका? मालिका झाली माहिती आता. आणि मग प्रश्न विचारलाय यात एकूण पद किती येते, आणि मग ठरलंय आता शेवटचं पद माहिती आहे, पहिलं पद माहिती आहे, करा वजा बाकी. शहाण्णव मधनं बारा गेले आणि भागायचे गॅपने. आता साहजिक काय करे, पाडा चारचा म्हणल्यावर गॅप चारच असणार आहे. सांगा चौऱ्याऐंशीला चारने भागा, बघा बरं किती उत्तर आलं, चार दुने आठ, चार एके चार. पण शेवटी एक मिळवायचा असतो, याचाच अर्थ त्या मालिकेमध्ये शहाण्या पोरांनो बावीस पद आहे ते. संपलं. म्हणजे दोन अंकाच्या किती सापडल्या संख्या? बावीस संख्या सापडल्या. कुठे नाही कळलं सांगा. मालिका तयार करणं लय महत्वाचं आहे ते. ठीक आहे, चला बाळांनो एक शेवटचं एवढं सोडून दाखवा बरं मला. चला चारने भाग जाणाऱ्या तीन अंकाच्या नैसर्गिक संख्या किती? तीन अंकाच्या. मग तुम्हाला तीन अंकाची मालिका माहित पाहिजे का नाही? सांगा बरं मला. तीन अंकाची सुरुवात कुठनं होते? शंभरने, बरोबर का? पण शंभरला चारने भाग जातो का सांगा? जातो. म्हणजे हेच आहे, लहान संख्या हीच आहे. याच्या पुढं चारने कुणाला भाग जातो? एकशे चारला, एकशे आठला. असं करत करत जावा. मला सांगा, चार अंकाची सॉरी तीन अंकाची सर्वात मोठी असते नऊशे नव्याण्णव. पण आपल्याला नऊशे नव्याण्णव चालणार नाही. का नाही चालणार? कारण चारने भाग गेला पाहिजे ना. मग चारने भाग जाण्यासाठी त्याच्या अलीकडची कोणती संख्या आहे माहिती आहे? चारची कसोटी आपल्याला शेवटच्या दोघाला चारने भाग गेला पाहिजे. नऊशे अठ्ठ्याण्णव नाही बाळांनो, नऊशे शहाण्णव असणार आहे. बघा बरं, कारण त्याच्या अलीकड नऊशे शहाण्णवला चारने भाग जातो. आणि मग कळलं का आता? पहिली माहिती आहे, शेवटची माहिती आहे. मग एकूण पद काढताना करा बरं त्यांची वजाबाकी. नऊशे शहाण्णव मधनं शंभर गेला काय रे? तोंडी आहे आठशे शहाण्णव. गॅपने भागायचे. आता प्रत्येकाच्या मधला गॅप चारच आहे. लावा भाग, चला. चार दुने आठ, परत चार दुने आठ, बाकी एक, चार चौक सोळा. पण हे उत्तर नाही, त्याच्यामध्ये एक मिळवावं लागतं. याचाच अर्थ बाळांनो दोनशे पंचवीस पद आली. कुठे नाही कळलं सांगा. म्हणजे तीन अंकाच्या चारने भाग जाणाऱ्या ज्या काही संख्या आहेत त्या त्या किती सापडल्या? दोनशे पंचवीस. कुठे नाही कळलं? तर बाळांनो अशा प्रकारे अंकगणित श्रेणीचे मी दोनच प्रकार तुमच्यासाठी घेतले. त्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बेरीज आणणार आहे की या सगळ्या पदांची बेरीज कशी करतात. तो लय महत्त्वाचा प्रकार आहे, तो पण मी पुढे घेणार आहे. तर बाळांनो आजच्या पुढे दोन प्रकार चांगले लिहून घ्या. तर बाळांनो Maths by Tupe Sir हा आपला YouTube channel आहे. जे विद्यार्थी नवीन आपल्याला पाहतायत त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा कसे व्हिडिओ वाटतायत ते. थोडंसं वातावरण नसल्यामुळं तुम्ही काय जागं व्हाय नाही, पण जागं झालं पाहिजे. भरतीच्या काळामध्ये तुम्ही अति जागं होता आणि अति जागं झाल्यामुळे काय होते, अभ्यास होत नाही. त्याच्यामुळे आताचा जो काळ आहे याच काळामध्ये जागं व्हा, चांगला अभ्यास करा आणि सिलेबस पूर्ण करून ठेवा, म्हणजे रिव्हिजन करायला तुम्हाला ऐन भरतीमध्ये वेळ मिळेल. तर पण आजच्या पुरते एवढंच. जास्तीत जास्त विद्यार्थी आपण आपले व्हिडिओ पाठवा, कमेंट करा. ठीक आहे, आजच्या पुरते एवढंच. धन्यवाद बाळांनो.